छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी परदेशामध्ये आरक्षण रद्द करण्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे महायुतीला सहयोगी पक्ष आक्रमक झाले असून राहुल गांधी यांच्या विरोधात Mumbai सह राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. शनिवारी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने राहुल गांधी विरोधात Mumbai त विविध ठिकाणी निदर्शने करण्यात आली. चांदिवलीचे शिवसेना आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वाखाली चांदिवलीतील संघर्षनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर शिवसैनिकांमार्फत निदर्शने करण्यात आली. यावेळी राहुल गांधी आणि काँग्रेसच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राहुल गांधी हाय हाय, मुर्दाबाद मुर्दाबाद, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे अशी घोषणा देत उपस्थित जनसमुदायासह शिवसैनिकांनी निषेध केला.
हे चोर काँग्रेसवाले गेले अनेक वर्षापासून आपल्या देशाचा इतिहास आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान दिलं त्यावेळी या काँग्रेसवाल्यांनी त्यांना त्रास दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या देशावर असणारी श्रद्धा असेल, देशाला संविधान देणं असेल, या राजकीय दृष्टिकोनातून निवडणूक लढवत असेल, या काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पाडलेलं आहे. हे संविधान देत असताना बाबासाहेबांना त्रास दिलेला आहे. हे काँग्रेसवाले हे डॉक्टर बाबासाहेबांच्या आणि समाजाच्या विरोधात आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या जे पोटात होतं ते ओटावरती आलेलं आहे. आणि म्हणून आमच्या हक्काचं आरक्षण असेल, आमच्या देशाचं संविधान असेल, याचा अपमान त्या राहुल गांधींची हिंमत नाही झाली या हिंदुस्थानमध्ये भारतात राहून बोलण्याची. आणि म्हणून कुठंतरी आपल्या आजी आजोबाच्या घरी गेला आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ते बोललेलं आहेत. आणि म्हणून आम्ही संपूर्ण भारतीय लोकवासी असो, चांदिवलीवासी असो, या महाराष्ट्रातील जनता असो, आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. आणि या चोर काँग्रेसवाल्यांना एवढंच सांगू शकतो की संविधान हे आमच्या हक्काचं आहे, हे कोणाच्या बापाचं नाही आहे. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, कोणाच्या बापाचं नाही आहे. आणि जोपर्यंत आम्ही या देशात आहोत तोपर्यंत बाबासाहेबांचा कोण अपमान करू शकत नाही, हे आम्ही या ठिकाणी सांगू शकतो.
आज जर बघितला तर आमदारकीच्या निवडणूक पण जवळ आहे आणि कुठे ना कुठे जे आरक्षण आहे, आरक्षणचा मुद्दा जे फेकलेला आहे.
निवडणुकीचा याच्याशी काही संदर्भ नाही आहे. हे आमच्या हक्काचं आहे, हे आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे आणि संविधान हे आमची देशभक्ती आहे.
ज्यांनी संविधान लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणावरती आमची श्रद्धा आहे. आमच्या श्रद्धेचा, भक्तीचा आणि पोटाचा प्रश्न आहे. त्यामुळे याच्या विरोधात कोण जर बोललं तर आम्ही रस्त्यावरती उतरून त्यांचा निषेध केला जाईल. वेळ प्रसंगी दोन हात करायला लागले तरी आम्ही दोन हात करायला तयार आहोत, परंतु आमची श्रद्धा, भक्ती आणि आमच्या पोटाचा प्रश्न हे सोडवण्यासाठी सर्व भारतातील जनता हे रस्त्यावरती उतरून अशा लोकांचा जाहीर निषेध केला जाईल. या काँग्रेसवाल्यांना, हे काँग्रेसचे नेते जे बाहेर इटालीवरून आलेले आहेत, पुन्हा यांना इटाली पाठवण्याचा रस्ता आम्ही मोकळा करून देणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।